नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर काल मी कॉलरचं ब्लाऊज कटिंग कसं करायचं ते दाखवलं आहे, तर आज कसं शिवायचं ते पण दाखवते. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही कोणीही सहजच शिवू शकाल हे ब्लाऊज. आणि आपण जे ब्लाऊज टाकतो ना कॉलरचं, फोर टक्समध्ये टाकतो किंवा प्रिन्स कटमध्ये टाकतो, तर त्याला कुठेही कट करायचं नाही, अखंड कपडा राहू द्यायचा. आणि पुढच्या साईडनं दोन्ही साईडला समोरासमोर ठेवून आपण अस्तर जॉईन करायचे पहिले. आता हे अस्तर टाकून शिवायचं होतं एका कस्टमरचे हे ब्लाऊज माझ्याकडचे. आणि तुमच्याकडे जर हे ब्लाऊज पीस असेल तर तुम्ही बिना अस्तरचं पण शिवू शकता. तर हे ब्लाऊजला पहिले सुरुवातीला आईच्या बाजूनी किंवा हुकच्या बाजूनी 3.5 मोजून घ्यायचा आणि उंच उंच टक्सवाला हा 4 किंवा 4.5 टाकायचा. म्हणजे हा उंचीवर असतं हे ब्लाऊजचं. कॉलरच्या ब्लाऊजची उंची आपण 15 टाकतो, तर 15च्या उंचीने जर असेल तर आपण 4चा टक्स टाकू शकतो किंवा 15पेक्षा कमी असेल तर 3.5चा टक्स टाकू शकतो. तर मी टक्सचा प्रिन्सचा आकार देऊन घेतला आणि त्यानंतर टीप टाकून घेते. तर मध्ये टीप का टाकली मी, तर आपण ज्यावेळेस हे टक्स टाकतो ना त्यावेळेस तो आतला कपडा अस्तरलाच टीप बसते, फक्त बाहेरचा कपडा सुटून जातो. त्यामुळे ही एक सोपी आयडिया आहे की मध्ये टीप टाकून घ्यायची आणि त्यानंतर टक्स टाकायचा, म्हणजे आपला टक्स पण व्यवस्थित येतो आणि एकदम छान पडतो त्याचा, कुठं चुनी वगैरे काही पडत नाही, कपडा पण सुटल्या जात नाही. आणि हे जोडून दोन्ही बाजूचे टक्स टाकून झाल्यानंतर खालून पूर्ण साईडने कट करायचं, सारखं कपडा कचरा वगैरे राहू नाही द्यायचा त्यामध्ये. आणि आयपट्टी लावताना पुढच्या साईडला पूर्ण कट करून घ्यायचं. कट करून घेतलं का पूर्ण कचरा काढायचा. आणि खालून जो आपण जे कुठलाही ब्लाऊज शिवतो ना त्याला पट्टी जॉईन करतो, तर पट्टी जॉईन करताना प्रत्येक टीपला आहे ना आपण दाबटीप देत चालायची. दाबटीप दिल्यामुळे काय होतं की आपलं ब्लाऊज एकदम छान फिनिशिंगमध्ये पट्टी वळल्या जाते आणि कुठे गुढी पण पडत नाही. त्यामुळे कुठलीही पट्टी लावा तुम्ही, आई पट्टी लावा, साध्या ब्लाऊजला बॅकला पट्टी लावा, कुठेही पट्टी लावा, पण ह्याला प्रत्येक वेळेस आपण दाबटीप द्यायची. दाबटीप दिल्यानंतर तो बाहेरचा जो अस्तरचा जो कपडा आहे आतला तो बाहेरच्या साईडने दिसत नाही आणि एकदम छान येतो तो. आणि त्यानंतर आपण ही आयपट्टी लावतोय. आयपट्टी पण लावताना पुढच्या साईडला सरळ कटोरीच्या साईडनी फ्रंटची जी बाजू असते त्या बाजूला पूर्ण इथून तिथून सरळ कट करून घ्यायचं. तुमचं कटोरीचं ब्लाऊज असू द्या, प्रिन्सचं असू द्या, कुठलंही ब्लाऊज असू द्या, सरळ भागात जास्त कट नाही करायचं. असं सरळ भाग जसा येईल बाहेर धागे दोरे निघालेले असतात ते कट करायचे आणि त्यानंतर आपली आयपट्टी लावायची. आयपट्टी पण लावताना आहे ना सेंटर टीप नाही घ्यायची, कारण सेंटर टीपनी पण आहे ना हुक अटकवायला प्रॉब्लेम येतो.
त्यामुळे एकदम कडेला टीप घ्यायची. कडेला टीप दिल्यानंतर आपण पुढच्या गळ्याला आकार देऊन घ्यायचा. पुढच्या गळ्याला ज्यावेळेस आपण आकार देतो ना, नॉर्मल कोरून घ्यायचा तो आकार. आता मी दोन्ही पण पार्ट जॉईंट झाले माझे आणि पुढचा गळा पण कोरून घेतला आहे. आणि गळ्याचा आकार बघा इतका छान गोल आला आहे, कुठंच काही तिरपा नाही आहे आणि कुठे काही सरळ असं वाकडा तिकडं पण नाही आहे. तुम्ही जेवढा गळ्याला छान गोलसर शेप द्याल ना तेवढी आपली पायपिंग पण सुंदर येते आणि एकदम छान येतं ब्लाऊज त्याने. आता आपल्याला बॅकचा भाग जॉईन करायचा आहे. तर बॅकचा भाग जॉईन करताना आहे ना, आपण सर्वात पहिले आपण जसं गळा जॉईन करतो आणि खालून टीप मारतो आणि मग पलटवून घेतो. तर कॉलरच्या ब्लाऊजला आपला गळा नसतो, गळा नसल्यामुळे आपल्याला फक्त खालूनच टीप मारायची. खालून टीप मारल्यानंतर पूर्ण साईडनी लॉक म्हणजे करून घ्यायचं. ते लॉक झाल्यानंतर आपण पूर्ण उरलेला कपडा कट करायचा. कट झाल्यानंतर पाठीमागून टक्स टाकायचे. जसं आपण ब्लाऊज बाकी ब्लाऊजांना टाकतो तसंच टक्स टाकायचे. टक्स टाकल्यानंतर टीप मारून घ्यायची. तर हे कॉलरचं ब्लाऊज शिवताना आहे ना, जर 28, 30 पर्यंत, 25, 26, 27, 28, 30 पर्यंत ज्यांचं पॅटर्न आहे ना तिथपर्यंत हे 1.25 मीटर पीस लागतो. आणि जर ते ज्यांचं पुढे ब्लाऊज 32, 34, 33, 36 असं काही मापाचं पॅटर्न टाकणार असेल तर तुम्हाला 1.5 मीटर पीस लागेल. तर 1.5 मीटर पीसमध्येच कॉलरचं फुलबाही ब्लाऊज बसतं, कारण त्यामध्ये कॉलर, आयपट्ट्या, पायपिंग पट्ट्या भरपूर असतं. मग पूर्ण कपड्यामध्ये ब्लाऊज शिवून आणि एकदम परफेक्ट येतं, म्हणजे कपडा पण आपल्याला कमी येत नाही. आणि कोणत्याही ब्लाऊजला पायपिंग करताना तुम्ही तिरप्या कपड्यामध्ये करा. तिरप्या कपड्याची पायपिंग बघा आणि सरळ कपड्याची पायपिंग बघा, दोन्ही पायपिंगमध्ये इतका फरक असतो ना. सरळ कपड्याची पायपिंग केव्हाही पलटी होऊ शकते आणि अशी सरळ येत नाही, तशी तिरप्या कपड्याची पायपिंग करायला थोडा प्रॉब्लेम येतो. पण हळूहळू तुम्हाला जर ह्या गोष्टींची सवय जर झाली ना, तर अशा पद्धतीने जर पायपिंग केली तर तुमची पायपिंग कधीच पलटी होणार नाही आणि उलट पण होणार नाही. तुम्ही नक्की करून बघा. आणि कॉलरचं ब्लाऊज अगदी सोपं आहे, कोणी पण शिवू शकतं. तुम्ही या पद्धतीने जर ब्लाऊज कट केलं आणि शिवलं ना तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला ब्लाऊज कसं बसलं. आणि जर कोणी काही वेगळ्या पद्धतीने शिवत असेल ते पण मला नक्की सांगा, कारण आपण एकमेकींना मी जसं या पद्धतीने ब्लाऊज शिवते ना त्याच पद्धतीने मी तुम्हाला सांगते. मी बऱ्याच दिवसापासून कॉलरचे ब्लाऊज कस्टमरचे भरपूर राहता, तर मी यामध्ये 4 टक्स किंवा प्रिन्सचा आकार देऊन पण ब्लाऊज शिवते. इतके छान आणि परफेक्ट येतात, कुठं कमी जास्त पण होत नाही आणि शिवायला पण एकदम सोपं आहे. कुठं काही आपण कटोरी ब्लाऊज, प्रिन्स कट ब्लाऊज तरी कटिंगचं ब्लाऊज तरी वेळ लागतो त्याला ब्लाऊज शिवायला, पण ह्या ब्लाऊजला अजिबात वेळ लागत नाही आणि कुठे गुढी पण पडत नाही.
एकदम छान येतं. आणि कॉलरच्या ब्लाऊजला आपण आहे ना वरच्या साईडने अर्धा इंचचा 1 इंचचा कट देऊन पाठीमागच्या बाजूला गळा दिलेला असतो, तिथून खाली आपण गळा पण टाकू शकतो. तुम्हाला आता हे डेली यूजचे ब्लाऊज आहे म्हणून मला या ब्लाऊजांना गळा नाही टाकायचा आहे. 1-2 ब्लाऊज आहे गळा टाकून शिवायचे, ते पण मी तुम्हाला दाखवेल का कॉलरच्या ब्लाऊजला पाठीमागून गळा कसा टाकायचा ते पण बघूया आपण. आता हे ब्लाऊजला आपण पायपिंग करून झाली. आता पायपिंग बघा इतकी सुंदर आली ना, खूप छान अशी गोलसर पायपिंग आली की ब्लाऊजचा लुकच बदलतो. आणि ही ब्लाऊज शिवायला आहे ना कोणी पण शिवू शकतं. 4 टक्समध्ये आपण ज्यावेळेस 4 घड्या टाकतो तर 4 घड्यांमध्ये ना आपण 25पासून तर 30पर्यंतची घडी घ्यायची, 10.5 म्हणजे ते कमर घेराचं माप घ्यायचं आणि उंची आपली प्रत्येकाच्या उंचीनुसार 14-15 उंची कंपल्सरी असू द्यायची, कारण की कॉलरच्या ब्लाऊजला उंची जास्त लागते. आणि जर तुमचं माप जर 32, 34, 35, 36, 38 या पॅटर्नमध्ये जर जात असेल तर तुम्ही शोल्डर 8 घेऊ शकता आणि कमर घेराचं माप 11.5 टाकायचं खाली. तर या पद्धतीने जर तुम्ही मापं टाकून जर ब्लाऊज शिवले ना तर मला तर वाटतच नाही तुमचं ब्लाऊज कुठे काही प्रॉब्लेम होईल का काय, एकदम परफेक्ट येईल आणि एकदम छान बसेल तुमचं ब्लाऊज. तुम्ही या पद्धतीने ब्लाऊज नक्की शिवून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून तुम्हाला काही जर गोष्टी तुमच्या लक्षात नाही राहिल्या किंवा काही विचारायचं असेल मला कमेंटमध्ये नक्की विचारा, तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं तुमच्या उत्तर देईल. पण मैत्रिणींनो तुम्ही एकदा असं ब्लाऊज शिवून बघा. बघा आता माझी आयपट्टी पण जोडून झाली आहे, पुढचा पार्ट तयार झाला आहे. एक एक पार्ट जोडला की खूप छान येतं ब्लाऊज, घाई करायची नाही ब्लाऊज शिवताना. आता हा पाठीमागचा भाग घेतला आहे मी, पाठीमागच्या भागावर आपले पुढचे पार्ट ठेवून घ्यायचे आता इथं आणि मग शोल्डर दाबायचं. आपण जो 1 इंचाचा आकार तिथं कॉलरला दिलेला असतो ना त्या आकाराच्या वरती आपण अर्धा इंच मागचा पुढचा भाग जॉईन करून घ्यायचा. आता हे दोन्ही पण पार्ट जॉईन झाले. जॉईन झाल्यानंतर मी प्रत्येक ब्लाऊजला तेच सांगते की तुम्हाला बाही जोडायच्या आधी तुम्ही हे दोन्ही पार्ट एकदा चेक करायचे आणि पुढच्या साईडला थोडा अर्धा इंचाचा आकार देऊन कोरून घ्यायचं ब्लाऊज. तुम्ही ज्यावेळेस हा अर्धा इंचाचा कुठल्याही कटोरीला किंवा प्रिन्सला किंवा हे पण कॉलरचं ब्लाऊज आहे ना याला पण असा बघा आता हा आकाराला नाही तुम्हाला डायरेक्टली देता आला ना तर तुम्ही आधी खडूनी आकार द्या. खडूनी आकार दिल्यानंतर टीप मारा त्यावर आणि त्यानंतर कट करा. आता मी हे का तसं कट करते तर मला माहिती आहे माझं म्हणजे मी किती कट करायचं म्हणून. तुम्हाला याची कल्पना नसेल तर तुम्ही पहिले खडूनी आखून घ्यायचं आणि त्यानंतर टीप मारून आणि मग कट करायचं. दोन्ही पार्ट ज्यावेळेस मागचे पुढचे पार्ट ज्यावेळेस आपण कट करतोय बघा आता माझ्याकडनं पण मागे पुढे झालं आहे, असं थोडंफार मागे पुढे होतं शिवण्यात, थोडंफार टिपा इकडे तिकडे होतात, मग आपण ते भाग एकसारखे करून घ्यायचे.
आता हे सरळ सरळ करून घ्यायचे. हा मागचा पुढचा भाग आहे ना व्यवस्थित कट करून घ्यायचा. कट केल्यानंतर शोल्डर पण बघायचं, दोन्ही साईडचं शोल्डर लावून बघायचं. हा बघा आता आपला हा अर्धा इंचाचा पार्ट पुढे आला आहे. बघा आपण जसा 1.5 आणि 1.25चा आकार देतो तसा हा आकार आला आहे आणि दोन्ही पण पार्ट सारखेच केले मी, कट करून घेतला एक्स्ट्राचा भाग. आणि इथं पण शोल्डर, आता शोल्डरच्या तिथं पण असं धागे दोरे कपडा उरलेला असतो तो पण कट करायचा. आणि बाही जॉईंट करताना तुम्ही काय करायचं, पहिले आपल्या बाहीला सेंटरला बाही लावताना आपण सेंटरला अशी पॉईंट करून घेतला आहे आणि तोच पॉईंट शोल्डरवर ठेवून मग आपण बाहीचा पार्ट जॉईन करायचा. तर बाही लावताना तुम्हाला माहीतच असेल तर खोल भाग पुढच्या साईडला घ्यायचा आणि थोडा मोठा भाग असतो तो पाठीमागच्या साईडने घ्यायचा. तुम्ही जर असं सेंटर ठेवून जर बाही जर जॉईन केली ना तर तुम्हाला कधीच तुमचं शोल्डर पुढे पण येणार नाही आणि असं मागे पण जाणार नाही. आपण ज्यावेळी डायरेक्टली हे टोक ते ते टोक बाही जॉईन करतो ना तिथंच आपलं चुकतं, मग त्यामुळेच आपल्याला शोल्डर पुढे येण्याला प्रॉब्लेम होतो. मग तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवा, बाही जोडताना पॉईंटनी बाही सेंटर घेऊन आणि मग जोडा, तर तुमचं शोल्डर पण पुढे येणार नाही. इथं दोन्ही पार्ट जॉईन करून झाले होते ना तर बाहीचं बघा एकदम छान परफेक्टली बाही आली इथं पण. आता बाही जॉईन करून झाली माझी, इथं तुम्ही बघू शकता इतकं छान आलंय मस्त ब्लाऊज. आणि प्रत्येक ब्लाऊजला मी उलटी फिटिंग करते. उलटी फिटिंग केल्यामुळे काय होतं की धागे वगैरे निघत नाही आणि आपल्यांना जो वरलाक करायचा असतो ते पण नाही केलं तरी चालतं. मग हे ब्लाऊज वापरायला पण खूप छान असतं आणि डेली यूजसाठी तर खूप कम्फर्टेबल राहतं हे. तर इथं आपल्यांना कॉलर लावायची ब्लाऊजला. तर कॉलर लावताना आहे ना पुढच्या साईडला शोल्डरपासून आता माझं पूर्ण ब्लाऊज तयार झालं आहे, फिटिंग पण झाली माझ्या ब्लाऊजची. आणि इथं शोल्डरपासून खाली आहे ना असा हा आकार बघून घ्यायचा. आपण जो अर्धा इंचाचा आकार कट केलेला होता तो अजून थोडासा कोरून घ्यायचा आपला आकार. हे काय इथं असं पॉईंट करून घ्यायचं. आपल्यांना डायरेक्टली नाही कातर लावता येत ना, तर आपण असं खडून इखून करून घ्यायची आणि त्यानंतर मी त्यावर आता टीप मारून घेते. मग काय होतं आपल्यांना आकार पण लक्षात येतो आणि किती कमी जास्त होतं आहे ते पण लक्षात येतं. नॉर्मल समजा तुम्ही हा आकार जर नाही कोरला आणि थोडा कट नाही केला अजून तर तुमची कॉलर आहे ना असं पाठीमागून जास्त असे खेच मानीला अशी जास्त टच होईल आणि मग ते तुम्हाला जास्त व्यवस्थित जे कम्फर्टेबल वाटतं ते वाटणार नाही. त्यामुळे जे ब्लाऊजचं पाठीमागून जी कॉलर लावायची ना तिथून अजून अर्धा इंच कोरून घ्यायचा तो पार्ट आणि मग कॉलर लावायची. आपण जो पार्ट आहे ना इकडची तिकडं पूर्ण जॉईन करून घ्यायचा.
पुढच्या शोल्डरपासून खाली ना 4 इंच दोन्ही साईडला पॉईंट करायचे आणि 4-4 इंच दोन्ही साईडला केले की मधला पण आकार मोजायचा. आणि आता तो किती येतोय तर माझा हा आला आहे 17 18 17.5 आला आहे, तर मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं आहे, म्हणजे 18 घेतलं आहे मी. आता हे माप कॉलरचं करून घेतलं आहे माप. आणि डबल कपडा घ्यायचा, डबल कपडा घेतल्यानंतर कॉलरचा कपडा त्यावर ठेवायचा आणि मग कॉलरला एकच साईड टिप मारायची. तुम्ही बघू शकता मी एकच साईड टिप मारली आहे. आणि जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो घेतला आहे, तो उलटा करायचा, उलट अशी लांब पट्टी बनवायची आणि उलट करून मग त्यावर एक सिंगल टिप मारायची. सिंगल केल्यानंतर आता आपल्याला हा भाग पलटवायचा आहे. आता इथं पलटवला आहे. हां, हे बघा आता इथं कसं होतंय बघा, ते इथून तिथून आपल्या कॉलरचा भाग पलटवून घेतला. जसं की आपण ब्लाऊजच्या कुठलाही भाग पलटवतो क्रॉसपट्टी जोडताना, तसंच हा पण असा पलटवून घ्यायचा. पलटल्यानंतर दोन्ही पण तोंड आणि कॅनव्हास पूर्ण पॅक करायचा. इथून तिथून सरळ टिप मारून घ्यायची. कॉलरचा आपल्याला स्टँड कॉलर पाहिजे असेल, कमी कॉलर पाहिजे असेल तर ते आपल्या याच्यावर राहतं. तर मी हे डेली यूजचे ब्लाऊज आहे, तर डेली यूजचे ब्लाऊजांना शोल्डरपासून खाली 4 इंच घेतलं आहे. तुम्ही 3 इंच पण घेऊ शकता किंवा 3.5 पण घेऊ शकता किंवा 2.5 पण घेऊ शकता. तुम्हाला जशी आवडेल तशी तुम्ही सुरुवातीला एक ब्लाऊज शिवून बघा, तुम्हाला जसं छान वाटतं तसं तुम्ही त्यानुसार कॉलर कमी जास्त करू शकता. इथं मी कॉलरला आधी पूर्ण दाबटीप देऊन घेतली आहे. दाबटीप दिल्यानंतर मग दोन्ही साईडला पॅक करून घेतलं आहे. आणि कॉलरसाठी कॅनव्हास वापरताना आहे ना, तुम्ही पट्टीचा कॅनव्हास वापरा, म्हणजे तो कट करायची माप घ्यायची एवढी गरज नाही पडत तो, कारण तो ऑलरेडी आधीच मापात असतो आणि फक्त आपल्याला काही त्याची लांबी मोजायची असते. तर आपल्या बघा कॉलर तयार झाली आहे आपली ब्लाऊजची. तर इथून हे शोल्डरपासून तुम्हाला पिवळ्या खडूनी खून केलेली इथं दिसत असेल, तर त्या खडूच्या एका टोकापासून इथं कॉलर ठेवायची आणि दुसऱ्या टोकापर्यंत आपण माप घेतलेलंच असतं त्या टोकापर्यंत कॉलर जॉईन करायची. जास्त कॉलर लावताना कपडा कुठलाही खेचायचा नाही, खालचा कपडा खेचायचा नाही आणि वरचा पण खेचायचा नाही, एकदम हलक्या हाताने कॉलर लावायची. जर कपडा जास्त ओढला तुम्ही, जास्त ताणला गेला तर तुमची कुठला तरी एखादा पार्ट कमी होऊ शकतो. तर ही कॉलरचं झालं आहे जॉईंट आपले.
बघा, त्या ह्या कोणापर्यंत दुसऱ्या बाजूपर्यंत कॉलर परफेक्टली बसली, कुठे कपड्यात आणला नाही. आणि एकदम माप जर घेतलं आपण फक्त अर्धा इंच जास्त ठेवायचं, म्हणजे दोन्ही साईडला एकदम व्यवस्थित बसते. तर हे बघा झालंय आपलं कॉलरचं ब्लाऊज तयार. तर अगदी सोपं आहे हे ब्लाऊज आणि फिनिशिंग पण बघा खूप छान आली आहे. तुम्ही यापेक्षा कॉलर तुम्हाला कमी घ्यायची असेल तर कमी पण घेऊ शकता. आणि याची ब्लाऊजची उंची जास्त असल्यामुळे 6 ते 7 हुका बसता या ब्लाऊजला. तुम्ही 6 ते 7 हुका लावू शकता याला. आणि ब्लाऊज पीस पण बघा कलर पण खूप छान आहे त्याचा. आणि शिवल्यावर तर अस्तर टाकून शिवल्यावर तर अजून छान फिनिशिंग येते. मी तर म्हणेल तर अस्तर टाकूनच शिवा हे ब्लाऊज. तर चला, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.